काय नाव तुमचं?
माझं नाव शिवाजी शिमा पायटलकर.
काल तुम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिले, काय विषय आहे ते?
जिल्हाधिकारी निवेदन अशामुळे दिले की काही आम्हाला न्याय मिळणार नाही आणि पोलीस अधिकारी काही दखल घेत नाहीत, त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे.
काय म्हणजे कसं काय मागणी केली होती तुम्ही?
आम्ही BCI आपले हे
पोलीस स्टेशनमध्ये गेलते का तुम्ही?
हा, गेलतो ना, त्यांना विचारलं काय प्रोसिजर झालं ते. मेन आरोपी जी आहे डाव रचला त्याचं नावच घे नाहीत त्यांनी, त्यामुळे त्यांना सांगितलं तुम्ही म्हणले त्याचं नाव घेतलं तुम्हाला त्याच्यातही मिळणार नाही, न्याय मिळणार नाही म्हणले, त्यामुळे आम्ही त्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिले आहे.
काय मागणी आहे तुमच्या?
आम्हाला पूर्ण मोठे अधिकारीचा हे निकाल म्हणजे चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण. ह्या प्रकरणामध्ये जी दोषी आहेत त्यांना फाशी व्हायला पाहिजे, कारण निर्दयी माझ्या पोराची हत्या केलेली आहे, जाणून सगळा प्लॅन करून हत्या केलेली आहे आणि जे मेन आरोपी आहे त्याचं नावच घेतलं नाही, जे कट रचला त्याचं नावच नाही. पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे, त्यात मेन आरोपी जे कट रचला त्याला अटकच केलं नाही, त्याचं नावच नाही, पंचायतमध्ये नावच नाही.
तुम्ही आता तक्रार देणार का मग?
तक्रार अजून केलेली आहे, तरी बी नाव त्यांचं घे, जे सगळा प्लॅन त्यानेच केला आहे. पूर्ण वरच्या सगळ्या लाईटी बंद केल्या, गलीतल्या पूर्ण जी चौकातल्या जिथं मारहाण केली माझ्या पोराला, पूर्ण प्लॅन करून लाईट बंद केलेली आहे, त्याचं नाव घेतलंच नाही त्यांनी.
तुम्ही निवेदनात नाव टाकून दिलं का निवेदन?
निवेदनात नाव तर टाकून दिलं, त्याला सांगितलं होतं मी त्यांचं नाव घ्या म्हणून, पण नाव.
साहेब, आज जिल्हाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिले की मारुती इटलकर खून त्या ते प्रकरणात काहीतरी नेमकं काहीतरी वेगळं घडतं, त्याचं CID मार्फत तपास करावा असं त्या कुटुंबियांनी आरोप केला आहे की पोलीस अधिकारी संबंधित जी तपास अधिकारी आहेत त्यांचा CDR तपासावा असं त्यांची मागणी आहे आणि CID मार्फत तपास करावा असं म्हणणं आहे. नेमकं प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आहे आणि काय सद्यस्थिती आहे?
मी पोलीस निरीक्षक शकील शेख, पोलीस ठाणे धाराशिव शहर, 234/25, कलम 103 कंसात 1, 109, 118 1, 115 2, भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल आहे आमच्याकडे. त्याचा तपास आम्ही AP Ambore करीत आहेत. आमच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम आणि SDPO साहेब श्री स्वप्नील राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास योग्य पद्धतीने चालू आहे. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण आरोपी फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे मैताचे वडील यांनी त्यांच्या जबाबामध्ये जे सांगितल्याप्रमाणे आरोपी एकूण 5 होते. आम्ही पूर्णच्या पूर्ण आरोपी सगळे आरोपी अटक केलेले आहेत, ज्यामध्ये अंकुश सुभाष चौधरी वय 33 वर्ष, प्रवीण सुभाष चौधरी वय 38 वर्ष, किशोर सुभाष चौधरी हे तिघे भाऊ आहेत. आम्ही तिघांना पण अटक केलेली आहे. त्यांच्या व्यतिरिक्त एक त्यांचा नातेवाईक आहे सिद्धनाथ लहू सावंत वय 24 वर्ष, राहणार सांजा रोड, याला पण आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलगा आहे, विधी संघर्षग्रस्त बालक, त्याचं नाव आहे, त्याचं नाव सांगता येत नाही, विधी संघर्षग्रस्त बालक यांना पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. या सर्वांना आम्ही अटक करून योग्य पद्धतीने तपास करीत आहोत. आणि त्या ठिकाणी कोणीतरी यांना सांगतात आणि काहीतरी ते निवेदन वगैरे देतात. वास्तविक आमच्याकडे तपास काय चालू आहे याची कोणी शहानिशा करत नाहीत आणि फक्त असं कोणाकडे तरी कोणाचं तरी ऐकून वगैरे सांगत असतील. त्यांनी आमच्याकडे येऊन भेटावं, आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीचा आम्ही काय काय तपास केलेला आहे, काय तपास चालू आहे याबद्दल आम्ही सगळं सांगू.
हे
सगळं आम्ही पूर्ण टोटल आरोपी अटक केलेले आहे. त्यांना हे पण माहीत नाही की पूर्ण आरोपी अटक झाले. परत ते म्हणतात की आरोपी अटक केलेले नाही, अटक करत नाही, CIDकडे तपास जावा वगैरे. आणि राहिला ते IOचे CDR वगैरे तपासावं त्यांनी जे म्हणत आहेत त्याप्रमाणे CDR तपासण्यालाही हरकत नाही, त्याच्यामध्ये कोणी दोषी वगैरे टाळणार नाही, परंतु त्यांचं समाधानासाठी CDR पण तपासावे, आम्ही त्याच्यासाठी पण तयार आहोत. आम्ही निपक्षपातीपणे आणि कोणाच्याही दबावाला बळी न पडता तपास आम्ही करीत आहोत.
तपास CID मार्फत करावा म्हणणं त्यांचं.
त्यांचं म्हणणं आहे, परंतु असं काहीच नाही की आम्ही तपास करत नाही. पूर्णपणे तपास आम्ही केलेले आरोपीकडून जे हत्यार वापरले तेच हत्यार जप्त केलेले आहे आणि सगळं काही आम्ही तपास योग्य पद्धतीने केलेले आहे. तपास आता आरोपी आणखी आमच्याकडे PCRमध्येच आहेत, आणखी पण तपास चालू आहे.
कुटुंबांना उपोषणाचा इशारा पण दिला त्यांनी की 26 तारखेला उपोषण करणार, 26/5/25 जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तपास जर नाही झाला तर.
तपास झालेला आहे, पूर्ण आरोपी अटक झालेले आहे. त्याच्यामुळं त्यांनी ते पूर्ण माहिती घेऊनच त्यांनी उपोषणासाठी त्यांनी जे आहे मार्ग ते अवलंबावा, कारण सगळे आरोपी अटक झाले असताना मग उपोषणाचं कारणच नाही.
ते रणजित चौधरी यांच्या सांगण्यावरून सागर चौधरी, प्रवीण चौधरी, किशोर चौधरी, अंकुश चौधरी, सिद्धार्थ सावंत यांनी मारहाण केली असं म्हणणं आहे कुटुंबाच्या अर्जामध्ये आहे.
बरोबर आहे ना, आम्ही त्याप्रमाणे तपास केलेला आहे, त्यांना अटक पण केलेली आहे.
त्यांची मागणी आहे की कोणतरी वेगळा सपोर्ट करतो त्यांना.
ते काही बोलण्याला काही अर्थ नाही, कोणी काही सपोर्ट करायचा प्रश्न नाही. आम्ही आरोपी अटक केलेले आहे, त्याप्रमाणे तपास चालू आहे आणि योग्य दिशेने तपास चालू आहे. आम्ही पूर्ण आरोपी अटक करून त्यांच्या विरुद्ध आम्ही सबळ पुरावा हस्तगत करून कोर्टात दोषारोप पाठवणार आहोत.
त्या कुटुंबाचं म्हणणं असं आहे की त्यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांना तक्रार घेतली नाही, म्हणजे त्यांना हे करत नाही, सहकार्य करत नाही,
असं काही नाही, त्यांनी सांगण्याप्रमाणेच आपण त्या प्रत्येक त्यांनी जे स्टेटमेंट दिलं त्याप्रमाणेच आम्ही त्या दिशेने तपास करीत आहोत.
पोलीस सहकार्य करत नाही असं म्हणणं आहे.
आणि त्यांचा एक गैरसमज झाला होता मोबाईलबद्दल, किंवा मोबाईल त्यांना ओळखण्यासाठी बोलवलं होतं की बाबा हे तुमचेच मोबाईल आहेत का, आरोपीच्या ताब्यात सापडले.
तुम्ही मोबाईल परस्पर घेऊन जा म्हटले, म्हणजे मोबाईल परत नाही असं म्हटलं,
ते थोडंसं गैरसमज झालेला असेल त्यांचा, की आयोच्या म्हणण्याप्रमाणे आहे की ते मोबाईल त्यांना ओळखण्यासाठी बोलवलं मी, की ते मोबाईल त्यांना परत देण्यासाठी नाही, की मोबाईल त्यांचेच आहेत का हे मोबाईल, आणि ते आरोपीकडे सापडलं तर मग ते त्यांनी जप्त केलेले आहेत.
तुम्ही त्यांना घेऊन जा म्हटले, मोबाईल असतात.
घेऊन जायचं आणि त्यांचा गैरसमज झाला, पाहून जा असं म्हणल्यामुळं त्यांना वाटलं की घेऊन जा, परंतु फिर्यादी आपले आयोचं म्हणणं आहे की त्यांनी सांगितलं की बा त्यांना येऊन पहा की हे मोबाईल तुमचेच आहेत का, आरोपीकडे सापडलेले, असं झालेलं आहे ते.
तर फिर्यादीचं म्हणणं आहे की त्यांच्या सांगण्याप्रमाणे तपास होत नाही, पोलीस तपास करत नाहीत, उलट त्यांनाच दाब देतात. त्यांचं म्हणणं आहे की कुठला तरी एक आरोपी वाढतो, त्यांचा संशय आहे त्यांचा.
आम्हाला एक असं म्हणणं आहे की त्यांनी फिर्यादमध्ये पूर्वी जो मैताचा मित्र आहे त्याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांनी जबाब दिला, मग त्याच्या वडिलाच्या जबाबाप्रमाणे आम्ही सर्व आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आता फिर्यादीचे वडील आणखी कोणी जर वाढून सांगत असतील, त्यांचं जर म्हणणं आहे तर आमच्याकडे स्टेटमेंट दिलं तर आम्ही त्याप्रमाणे तपास करून त्यांना पण अरेस्ट करू, जर त्यांच्याकडे पुरावा असेल आणि त्यांनी त्याप्रमाणे सांगत असतील तर आम्ही त्याप्रमाणे पण तपास करून आम्ही ते बाकीचे बी आरोपी अटक करू त्यांनी. आणि जेव्हा त्यांनी स्टेटमेंट दिलं त्यामध्ये जेवढे आरोपी सांगितले 5चे 5 आम्ही आरोपी अरेस्ट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये 4 आरोपी वयस्कर आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे कमी वयाचा, आम्ही सगळ्यांना अरेस्ट केलेला आहे.
त्या फिर्यादीचं वडिलांचं, मैताच्या वडिलांचं म्हणणं आहे की हे जे फिर्यादी आहे, हे जे आरोपी आहेत, या आरोपीला सपोर्ट दुसऱ्याने केला होता, त्यांना आरोपी करत तुम्ही करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, सपोर्ट कोणी केला आमच्याकडे येऊन त्यांनी सांगायला पाहिजे ना. आम्ही जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा स्टेटमेंटाप्रमाणे आम्ही त्यांचा तंतोतंत जबाब नोंदवलेला आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही आरोपी अटक केलेले आहेत. आता त्यांनी परत वाढून सांगत असतील तर आमच्याकडे पूर्ण स्टेटमेंट द्यावं त्यांनी, आम्ही शहानिशा करून त्याप्रमाणे परत आम्ही पुढील तपास करू.